नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व पालकांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. आर टीचे ॲडमिशन खऱ्या अर्थाने सुरू झालेले आहेत. इयत्ता पहिली, नर्सरी, ज्युनियर, सिनियर यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेले आहे. परंतु या व्हिडिओमध्ये ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्या मुलाचं वयाची अट किती आहे, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, त्याचबरोबर पात्रता नेमकी काय आहे, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे शासनपत्र या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेलं आहे. आणि या शासनपत्रामध्ये असं त्यांनी म्हटलं आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता शिक्षण हक्क अधिनियमानुसार जे दुर्बल आणि वंचित घटकातील जे लोक आहेत किंवा जे मुलं आहेत त्यांना पंचवीस टक्केच्या माध्यमातून ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया संदर्भात महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी असंही म्हटलं आहे की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी बालकाचं मोफत आणि शैक्षणिक शिक्षण मिळावं या अधिनियमानुसार दोन हजार नऊच्या कलम जो बारा सी एक नुसार दुर्बल घटक आणि वंचित घटकातील बालकांना स्व अर्थसहाय्य तत्वावरती चालणाऱ्या शाळा किंवा विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, महानगरपालिका शाळा किंवा इतर ज्या इंग्लिश मीडियमच्या शाळा असतात सर्व माध्यमांच्या, या प्रत्येक शाळांमध्ये आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यासंदर्भात हे एक परिपत्रक महत्त्वाचं या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आणि यानुसार या ठिकाणी तारीखसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी असं म्हटलंय की बालकाच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया ही चौदा तारखेपासून सुरू झालेली आहे. चौदा एक दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ही तारीख असणार आहे. त्यामुळे उद्यापासून हे ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांनी असंही या ठिकाणी म्हटलेलं आहे की आर टी ई प्रवेश प्रक्रियेसाठी जे अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर यामध्ये पहिला महत्त्वाचा घटक असा त्यांनी सांगितलं आहे, महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असं सांगितलं आहे की दुर्बल, वंचित, आर्थिक, सामाजिकदृष्ट्या मागास वर्गातील जी बालक आहेत त्यांना स्वयं अर्थसहाय्य ज्या शाळा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व ज्या शाळा आहेत या सर्व शाळांमध्ये पहिलीपासून किंवा पूर्व प्राथमिक वर्ग म्हणजेच काय तर नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर के जीमध्ये सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन देण्यासंदर्भात महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी कोणत्या मुलांना या ठिकाणी ॲडमिशन मिळणार याचा जर आपण विचार जर केला तर या ठिकाणी इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सी, त्याचबरोबर एस सी बी सी किंवा आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग घटक किंवा एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके, अनाथ बालके, दिव्यांग बालकं. म्हणजेच काय मित्रांनो, या तक्त्यावरून आपल्याला एक स्पष्ट होतं की कोणत्याही जातीचा, धर्माचा विद्यार्थी या आर टी ई प्रक्रियेमध्ये समावेश किंवा सहभाग घेऊ शकतो. आणि या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी दिला आहे की आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असलं पाहिजे.
तोच विद्यार्थी किंवा तोच पालक या आर टी ई प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र असणारे. पालकांच्या बालकाचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो. म्हणजेच काय, तर एक लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न जर असेल अशा पालकांना प्राधान्य मिळण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे की पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक दहा शाळांची निवड तुम्हाला करता येणार आहे. फक्त दहा शाळा तुम्हाला निवडता येणार, दहापेक्षा जास्त संख्या तुम्हाला निवडता येणार नाही. त्याचबरोबर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून व घरापर्यंतचं हवाई अंतर, हे लक्षात ठेवा, हवाई अंतर हे गुगल मॅपच्या पद्धतीने तुम्हाला निश्चित करायचं आहे. आणि हे करण्याकरता जो बलून असतो तो बलून पाच वेळा तुम्हाला या ठिकाणी हलवता येऊ शकतो. जास्त वेळा जर तुम्ही हलवला तर तुमचा अर्ज हा बाद केला जाऊ शकतो, या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. अर्ज सादर करण्याच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर जे अडचणी परिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येत नाही. शक्य तितक्या लवकर अर्जसुद्धा करायचा आहे, म्हणजे तारीख वाढेल असंही या ठिकाणी सांगता येणार नाही, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलंय की इंटरनेटचा प्रॉब्लेम असू शकतो, साईटचा सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे जितक्या लवकर फॉर्म भरता येईल तितक्या लवकर फॉर्म भरण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा दिला की प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास आर टी ई पोर्टलवर मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी. उदाहरणार्थ घराचा पत्ता, जन्मतारीख आणि उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या व्यवस्थित भरायच्या आहेत. तुमचा पत्ता प्रॉपर पाहिजे, जन्मतारीख व्यवस्थित पाहिजे, उत्पन्नाचा दाखला हा अतिशय महत्त्वाचा गोष्ट, महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आर टी ईसाठी या ठिकाणी यावर्षी समोर ठेवलेला आहे. त्याचबरोबर पुढचा मुद्दा असा आहे की ज्या बालकांची यापूर्वी आर टी ई अंतर्गत शाळेमध्ये प्रवेश घेतला आहे त्यांनी पूर्ण पुन्हा अर्ज करू नये. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे की पुन्हा अर्ज तुम्हाला करता येणार नाहीये. त्याचबरोबर पुढचा मुद्दा असा आहे की आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियाकरिता प्रवेश मिळालेल्या बालकाची चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्यास असं जर समजलं तर त्या ठिकाणी तो प्रवेश रद्द केला जाणार आहे. म्हणजे समजा तुम्ही जर एखादा ॲडमिशन घेतला असेल, पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही, तुमचं लॉटरीमध्ये विचार केला जाणार नाही. त्याचबरोबर पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायची नाही आहेत. तुमचं ज्यावेळेस डॉक्युमेंट्स पडताळणी सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला जे आवश्यक कागदपत्र कोणते आहेत, तर या कागदपत्रामध्ये निवासी पुरावा म्हणून त्यांनी रेशन कार्ड हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला. आपण ते व्यवस्थित समजून घेऊया. पंचवीस टक्के प्रवेशकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रात शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीचा निवासी व्यवस्था असल्याचा निवासी पुरावा रेशन कार्ड.
त्याचबरोबर या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला चालणार आहे, वीज बिल म्हणजे light bill, telephone bill, property tax, त्याचबरोबर घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचं जे पासबुक असतं ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, हे जर सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नसतील तर तुमच्याकडे भाडे करार हा ग्राह्य धरला जाणार आहे, परंतु हा भाडे करार दुय्यम निबंधक कार्यालयाचा असणं अनिवार्य आहे आणि हा भाडे करार फॉर्म भरण्याच्या पूर्वीचा असावा, कमीत कमी तो अकरा महिन्याचा तरी असला पाहिजे. हे सर्व पालकांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कारण अनेक लोक शिक्षणासाठी घर सोडून बाहेर येतात आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे वरील डॉक्युमेंट्स नसतात, त्यामुळे ते भाडेकरार करतात. परंतु हा भाडेकरार हा अकरा महिन्यापेक्षा कमी नसावा, फॉर्म भरण्याच्या अगोदरचा असावा. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पत्त्याचा पुरावा म्हणून आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा म्हणजेच काय, तर तुमच्याकडे ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, रुग्णालय असतील, अंगणवाडी, बालवाडी किंवा आईवडिलांचं जे हमीपत्र किंवा प्रतिज्ञापत्र असतं याच्यावरती सुद्धा तुम्ही जन्माचा पुरावा किंवा जन्मतारीख टाकून तुम्ही या ठिकाणी अर्ज किंवा डॉक्युमेंट सादर करू शकता. त्याचबरोबर वंचित घटक जे असतात त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांच्याकडे जातीचा दाखला हा असणं खूप गरजेचं आहे. तर तो तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभाग महसूल अधिकारी यांच्याकडून तो जातीचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर परप्रांतातील जातीचा दाखला या ठिकाणी विचार केला जाणार नाही. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता उत्पन्नाचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. हा उत्पन्नाचा दाखला दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार चोवीस पंचवीस यापैकी कोणताही असला तरी चालतो, परंतु त्याचं उत्पन्न हे एक लाखपेक्षा कमी असलं पाहिजे. परंतु हे उत्पन्नाचा दाखला हा तहसीलदारांचा असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या अधिकाऱ्याचा दाखला जर सादर करत असाल तर तो चालणार नाही. त्याचबरोबर दिव्यांग मुलगा असेल तर त्याच्याकडे वैद्यकीय अधिकाऱ्यांचा हँडिकॅपचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. तो चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंग असला पाहिजे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या परिपत्रकाची पी डी एफ फाईल देतो, ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि ही माहिती महाराष्ट्रातील सर्व पालकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. त्याचबरोबर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वांना विनंती आहे की आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फक्त आणि फक्त आर टी ई संदर्भात आपण मार्गदर्शन करतोय. त्या व्हॉट्सअप ग्रुपची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. फॉर्म कसा भरायचा, लॉटरी कधी लागणार आहे वगैरे वगैरे, तुमच्या मनामधील कोणतीही अडचण असेल, कोणतीही शंका असेल तर त्या ग्रुपवरती आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु मित्रांनो हा ग्रुप किंवा ही व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पाठवा ज्यांना या व्हिडिओची गरज आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्व मला सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवतोय. ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.